करवंदाचा ज्यूस चांगलाच झालो असात, तो आता आम्ही पिऊन बघतो. Cheers! आमच्या कोकणातलो प्रसिद्ध असलेलो रानमेवा म्हणजे करवंदा. आम्ही इलावाज करवंदा काढू. जयेश, भावेश आणि कॅमेरामन पप्पा. हे बघा काय टपोरी झाली आहेत करवंदा. पटापट करा रे.
तू ऑर्डर देऊ नको, तू पण काढूक लाग.
हा जातोय बाबा, जातोय. हा मी पण बाबा काढतोय काढतोय. होय पण भारी जात रे.
काढ काढ, तू काढू घे चल. आम्ही इलावाच करवंदा काढू दिव्यांका सोबत. kokani divyanka करवंदा काढता.
छकुली हय नको, हय संपली, तकडेच जाऊया.
होय होय चला चला मग
चला.
तकडे जाऊया,
होय
होय.
चला.
थैसरली करंदा काढून झालेली होत, पुढच्या जाळीत जातो आम्ही. थंय होत रे कंदा.
होय होय
होय रे, भारी जात रे.
काढला नाही येड.
हे बघा एवढी करदा आमची काढून झाली होत. तर अजून किती मिळतात ते बघता.
ही काढ सगळी. हे बघ, हे बघ, ब्लॅक ब्लॅक वाली
होय होत, भरपूर होत, द्राक्षासारखे दिसतात.
द्राक्षासारखी, द्राक्षासारखी जात ना, गोड आंबट.
होय
भावेश काय म्हणता?
जास्ती गोड होत.
ही जास्त गोड होत.
होय
भावेश किती भरलंस बघूया.
काय
अरे भावेशान पण अर्धा डबडा भरीत आणला ना, अर्धा भांडा भरला ना भावेशान आपला. जयेश तू किती भरलं बघूया. जयेशान पण भरपूर भरला ना रे. हा बघा काळी काळी द्राक्षारकी कोकणी रानमेवो आपलो कोकणातलो. चला गो जाऊया आता ना घरी.
होय
मग चला, बाद झाले ना.
ही बघा होय, ही बघा, ही बघा, ही बघा होय, मस्तच होत.
हय हय ही
ही बघा, ही बघा होय पण बघा किती होत ती.
काय? हो ही काय तू काढलं ना पुढे तसून.
काढा काढा पटापट काढा. तू काय पानार घेतलं?
होय
वा, सगळ्यां कोकणी दिव्यांकान करवंदा पानार घेतला. स्पेशल करवंदा कोकणी रानमेवो.
होय ते होत काय रे?
होय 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 ये.
हळूहळू जाय छकुली. हत रे,
होय होत होत.
हळू काढा हळू काढा येड्यानो, हळू काढा, काटे लागतील. या करवंदाच्या झाडाक असे काटे असतात आणि ते काटे एकदम हार्ड असतात. पायात घुसलो किंवा हातात घुसलो तर तो मोडता, पुढचा टोक मोडता. हे बघा ते काटे आहेत, हे बघा याचा टोक मोडला की ते काढूक पण मग भारी जातात. हे बघा असे काटे असतात प्रत्येक एका काटे असतात. होय होय, हे बघा हे काटवा, ह्यो काटवा.
पप्पा वाय वाय बघा किती होत.
होय थंय हत
हे बघा काढता ते दोघावर.
हिरवी आहेत रे ही बघा, ही हिरवी आहेत मित्रांनो करवंदा.
हे बघा.
ह्याची बघा काढता.
वाव मस्त.
मस्त
पिकी नाहीत रे, हिरवी आहेत पण काय काय पिकी आहेत.
मस्त आंबट गोड अशी चव हा. तुम्ही पण कधी कोकणात इलास यो कोकणी रानमेळो नक्की खाऊन जावा. आता मी घरी चालला, सूर्यास्त पण होय किलो.
होय होय घरी जाऊया.
यो बघा टेम्पो पुढे असते.
काय पुढे? अरे हती ना ती बघा, ती रोडवर खय येताना बघला काय होती काय होती
लय नाही आहे, थोडी थोडी.
हती आधी काढा तिकडे हो हिरवी आहेत ना ती पण.
हे बघा भरपूर आहोत.
ठीक आहे
ही जरा शिरवी
हा हिरवी आहेत सगळी हिरवी आहेत. काय काय पिकलेली आहे ती बघ.
ह्याची बघा किती आहेत.
भावेश डबळा भरला
निम्मा बाकी राहिला, थोडासा भरला, भरू तर राहिला.
ना गो घरी आता?
होय जाऊया जाऊया. थोडासा रावला.
बघूया किती रवला बघूया.
हा बघा.
हा भरपूर झाली गो, बस झाली ना.
होय बस झाली.
काय खायचा बघूया.
या पण मांडा ना. हा बघा.
हा बस भरपूर झाली. हे कोण दोन दोन हे भरलास ना तुम्ही भांडी.
भरपूर झाली, चला. हम्म
होय होय.
जाऊया.
हो चला.
आम्ही घरी गेल्यावर करवंदाचा ज्यूस करणार आहे, तर तुमका घरी गेल्यावर मी दाखवतो. आम्ही आत्ता चाललो घरी. ए काय करूया करवंदाचा? अशीच खाऊया की ज्यूस करूया?
ज्यूस करूया. अशीच खाऊया.
नको, ज्यूसच करूया, नवीन काहीतरी करूया.
ज्यूसच करूया.
ज्यूसच करूया. सगळी करवंदा धुवून घेतो.
धुवून घेतो.
हो.
धुवून चांगलं धुवून घे. नाही तर. हं. झाली धुवून.
ही बघा एवढी झाली आहोत.
बापरे भरपूरच रे, काळी काळी कुट्ट.
भांडा रे, मिक्सर का लावून घेऊया.
आणतोय आणतोय
ती मिक्सर का लावूया, अर्धी सुकात घालूया. साठी ही करवंदा मी मिक्सर मध्ये लावतोय. भविष्यात साखर आण रे.
आणतोय आणतोय. धर धर. बस बस.
थोडी साखर टाकतोय. आता साखर टाकून घेतलंय, थोडासा मीठ पण टाकतोय. चवीसाठी मीठ पण टाकून घेऊया. चला मिक्सर का लावूया. धर भविष्यात मिक्सर का लाव.
लावतोय लावतोय.
टोप घे, टोप घे रे. गाळणी काढ.
मिश्रण जरा घट झाला, त्याच्यात आता पाणी वतून घेऊया. बस बस बस. आता आपण ज्यूस ग्लासात वतून घेऊया. चला बाहेरच जाऊया उघड्यावर मस्तपैकी. काय बसले रे?
टाकये चल.
होय बसूया.
होय.
बसा खाली. छोट्या गाळणीन गायत नाही म्हणून मोठी गाळण लाव.
तू हळू कर.
हळू वाट दादा.
चमचो दे.
चमचो हो. हा इथलं कर आणि हळू कर, ह्या बाजूक सांडात. हा बघ,
हळूच पळतोय.
हळू कर जरा, ऐना पडात.
पडला तर पडला.
हळूहळू करवंदाचा ज्यूस गाळून घेता. आता ज्यूस गाळून झालो हा. आता ग्लासात वतून घेता. दादा मी याच्यात बर्फ टाकून घेतोय. करवंदाचा ज्यूस चांगलाच झालो असात, तो आता आम्ही पिऊन बघतो. चीअर्स. मस्तच झालो अरे भावेश.
चांगलंच आ. होय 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 होय, मस्त अगो, भारीच आयडिया काय ती काढलंस.
माझी आयडिया चांगलीच असतात. आता आमची आजी झोपेसून उठून इलेली हा. आता तिका माझ्या वाटणीचो ज्यूस तिका देतोय. धर ग आजी. ज्यूस तो करवंदाचो. होय. कसा झाला आजी ज्यूस? पी पी. कसा लागता? ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असलो लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तुम्ही लाईक अँड सबस्क्राईब केलास तर माझं कॉन्फिडन्स वाढत. माका तुमच्या सपोर्टची गरज हा. कसं झालं? आजी ज्यूस मस्त झाला म्हणता, तुम्ही पण एकदा ट्राय करा. बाय बाय कोकणकर.